कारण शेवटी शेतकरी आहे भाऊ, ज्याची जळते त्याला कळते. तो जरी बीजेपीचा असन तरी त्याच्या मालाला भाव नाही भेटून राहिले ना. त्याला सांगणं आहे का तुम्ही बरोबर राहा, मायापेक्षा तुम्ही जास्त खाल्ले आहे, म्हणजे मी खाल्ले नाही आहे, मी माया <laughs> मी मा नाही तर पुन्हा हे व्हायरल करल. <laughs> शेतकऱ्याला वाटत होतं का बस बोट लावल्यावर पोट आलं पाहिजे, ठीक आहे, म्हणजे लगेच <laughs> उद्याच्या उद्याच कर्जमाफी झाली पाहिजे, ठीक आहे. इका इकत कोण घेईन, याचे जवाई आहे ना मुक्या आणि आणि म्हणते तुरी घ्यायच्या असन तर म्हणते बारदाना संपला म्हणते देवाभाऊ, आणि सिमेंटवर टाकाले ट्रक न बारदाना येते. साले उत्तर बी असे देत नाही का जे मनाले पटत नाही. ह्या आंदोलनाचा विजय तिथंच आहे का सर्व लोक एकत्र आले, सर्व जाती धर्माचे पक्ष. मी बीजेपीच्या काही लोकांचे पाहिले, त्यांना स्टेटस बच्चू भाऊचं ठेवलं होतं, हो, आणि आंदोलनात सुद्धा आले, लपून लपून आले. मा माझ्या चेहरे माहीत आहे ना, माझ्या मतदारसंघातले कोण आले कोण नाही, त्याचं स्वागत आहे. कारण शेवटी शेतकरी आहे भाऊ, ज्याची जळते त्याला कळते. तो जरी बीजेपीचा असन तरी त्याच्या मालाला भाव नाही भेटून राहिले ना. मग आला ना तो आंदोलनात, गाडी घेऊन आला, ट्रॅक्टर घेऊन आला, काही उघड आले, काही लपून आले, काही ना स्टेटस ठेवले, काही सांगितलं चला बे जाऊ, काही ना तर गुपचाप. तुम्हाला सांगतो काही बीजेपीच्या लोकांना आपल्याला जेवाचं बी पाठवलं तिथं. हे ह्या ह्या आंदोलनाचा विजय आहे, समजलं का? आणि बच्चू भाऊ तुम्हाला सांगतो, नेत्यांना नाही, नेत्यांना नाही, बीजेपी शेतक शेतकऱ्यांना आता त्याची पंचायत समितीची तिकीट कटते का का का? आणि बच्चू भाऊ तुम्हाला सांगतो, मी आंदोलनात एवढं सक्रिय होतो, मायावर एवढे त्यानं आता तुम्हाला सांगतो, काल एका दमान मला दोन नोटीस पाठवले. एक माया जुने पुराणे पुऱ्या केसेस काढल्या, पुऱ्या एका कागदावर, आणि तिच्याही काढल्या नागपूरच्या, पुरे एका कागदावर लिहिल्या, आणि पन्नास हजार रुपयाचा बॉन्ड लिहून द्या म्हणे तुम्ही, तुम्ही कायदा व सुव्यवस्था बिघडवता. च्या बहीण माय म्हणलं, मी लोकायले संविधान समजून सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून सांगतो, हा बरोबर आंदोलनात असलो का नोटीस येते मला, तोपर्यंत एक नोटीस नाही येत. आता म्या घर बांधलं, म्या परमिशन घेतली आहे, मी लायब्ररीसाठी एक हॉल जास्त काढला तर मला नगर परिषदनं नोटीस पाठवला. अरे च्या माय, मी गेलो काल शिवपाशी, शिवले म्हणलं माय घर पाडा, बहीण माय पाडलं तर मी काय मागं हटतो काजी म्हणलं, म्हणलं मी एक यादी आणून देतो वर्धेतली, तेवढे घरं पाडा लागन.
मग म्हणे साल आणि म्हणलं पालकमंत्री पंकज भोयरचं कॉलेज बिना परवानगीचं आहे म्हणलं, मायापाशी I T I दाखवला. अरे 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 साल म्हणे चुपचापच राहिला, बोललाच नाही. म्हणलं आता घे ना, आता पाड त्याचं कॉलेज. पण त्यानं रुपया बी नाही भरलाय, बिना परवानगीनं कॉलेज बांधलाय सहा मजली मोठं. मग माया म्हणजे ते आता बोलायला लावते साले, माया लिचुंडा घेतल्यावर मले, लिचुंडा समजते का तुम्हाला? चिमटा चिमटा, ठीक आहे. आता मले ते साले चिल्लर हलक्यात घेते, मी सोडीन का त्याले? आ तुम्ही माया वाटी नका जाऊ, ठीक आहे, मी तुमच्या नाही जात. आता तुमचे काय बेरे बंदे धंदे बाहेर काढले तर मायापाशी I T I आहे, म्हणजे असं काही बा कोण सांगितलं म्हणून आहे, ठीक आहे, डायरेक्ट I T आयच दाखवला. तर म्हणून त्याला सांगणं आहे का तुम्ही बरोबर राहा, मायापेक्षा तुम्ही जास्त खाल्ले आहे, म्हणजे मी खाल्ले नाही आहे, मी माया <laughs> मी मा नाही तर पुन्हा हे व्हायरल करन. <laughs> म्या माया जागेवर घर बांधला एक मजला जास्त पोराच्या लायब्ररीसाठी. हो नाही ते काय धरलं तेवढंच कट करून चाले, काहीच सांगता येत नाही. हो बा, नाही तर एक रुपयाचा डाग नाही आपल्यावर, कोणी काही म्हणा म्हणू नाही शकत महाराष्ट्रात. तर हे जेव्हा तुम्ही आक्रमक होता तर तुमच्यावर असे एलिगेशन येईन, तुम्हाला तुमचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न करत. आणि इथं जेवढे लोक बसले आहे त्याच्यावर अशाच, ठीक आहे, अटॅकिंग पॉवरमध्ये प्रशासन असते, वरून आदेश येते, प्रशासन आपल्याला नोटीस देते, ठीक आहे. आणि असं प्रत्येकाचंच आहे, ठीक आहे. हे काही लढाई साधी गोष्ट नाही आहे, हे इंग्रजाईपेक्षाही बदतर आहे, ठीक आहे. आणि म्हणून यायले आता समोरच्या जिल्हा परिषद पंचायत समितीत दाखवा लागन आपल्याला का हे त्याची अवकात का आहे. पण ते आता शेवटी डुप्लिकेट मतदार याद्यावरच सगळ्या घोय आहे, ठीक आहे. ते आता पहा बा का आता का करावं मला समजून नाही राहिलं, ह्या देश कुठं चालला. तर म्हणून म्हणजे कवा कवा विचार येते का कराव का, म्हणजे असं वाटते का दिल्लीत एखादं मोठं आंदोलन करायला पाहिजे रामलीला, ठीक आहे, सरकार पाय उतार, जसं जेपीनं केलं होतं. मी आता गाडीत बोललोय का जेपीनं जसं दिल्लीत आंदोलन केलं होतं तसं रामलीला मैदानावर आर पार, ठीक आहे, नेपाळसारखं, ठीक आहे, पार लेखाले पॅन्ट काढून, त्याच्याशिवाय इलाज नाही या देशात. या देशात आता जर तुम्हाला व्यवस्था बदलावं लागेल तर भारत छोडोसारखं, जेपी सारखं, संपूर्ण क्रांतीसारखं आंदोलन करावं लागेल, नाही तर हे डोक्याच्या वर चालले. इलेक्शन कमिशनसुद्धा मॅनेज झालं आहे, ठीक आहे. म्हणजे एवढ्या पत्रकार परिषद घेऊन त्याच्या डुप्लिकेटपणा बाहेर काढून बी उत्तर द्यायला हे तयार नाही, ठीक आहे. म्हणून थोडंसं जागे राहा, सजग राहा, मी असं म्हणीन. आणि कोणीही काही अफवा आणि शेतकऱ्यात फूट पाडण्याचा प्रयत्न केला, कोणी काही व्हिडिओ टाकला, ठीक आहे, कोणा आमच्यावर जरी आरोप केले तर पहिले पडताळणी करा, ठीक आहे. विदाऊट पुराव्याशिवाय कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवू नका. शेतकऱ्याला वाटत होतं का बस बोट लावल्यावर पोट आलं पाहिजे, ठीक आहे, म्हणजे लगेच <laughs> उद्याच्या उद्याच कर्जमाफी झाली पाहिजे. ठीक आहे, तर असं होत नाही. ठीक आहे, लग्न केल्यावरही नऊ दहा महिने लागते. त्याच्यामुळे त्याच्यामुळे थोडंसं शांतीनं घ्या. ठीक आहे, आपण चालू वर्षाची कर्जमाफी शेतकऱ्याला भेटली पाहिजे याच्यासाठी ती तारीख घेतली. आणि बच्चू भाऊले प्रश्न विचारला विमानतळावर पत्रकारांनी, कराळे सर नाराज आहे, तुमच्यासोबत आले नव्हते. तर बावनकुळे साहेब चालले होते माझ्यासमोरून, पवार साहेब होते माझ्या, आणि मी नारे दिले, बावनकुळे मुर्दाबाद, devendrafadnavis मुर्दाबाद. तर त्याला वाटलं का मी नाराज आहे का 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 हा हा म्हणून मला नोटीस आला ना, कारण बावनकुळे माझ्याकडे डोळेटवरून पाहत होता ना. तर त्याच्यामुळे आपल्याला कायची भीतीची, काय साली बिल्डिंग पाडून तर पाडा साले, पुन्हा उभी करू, रग आहे मनगटात. ठीक आहे, यायच्या का बापाले भेटू का मी? ठीक आहे, त्याच्यामुळे माया वाटी जाऊ नका, नाही तर मी मग तुमचं सगळे भांडं फोड केल्याशिवाय राहणार नाही. तसा आहे आमचा पालकमंत्री खतरनाक आहे, सदुसष्ट लाखाचा एक लाईट लावला. ठीक आहे, जगातला लाईट. ठीक आहे, हा असं आहे. तर मला इथे बोलण्यासाठी वेळ दिला आणि बच्चू भाऊंचा जो पक्ष आहे प्रहार जनशक्ती पक्ष, या पक्षांनी खूप मोठं म्हणजे तिथं जे कार्यकर्ते होते बच्चू भाऊचे, इतकं काम केलं जी दिवस रात्र मी पाहत होतो. जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्थासुद्धा महानगरपालिकेनं केली नव्हती. लोकांच्या विहिरीवरून पाणी घेऊन टँकरनं व्यवस्था केली, कारण लोक पन्नास हजाराच्या घरात होते आणि एवढ्या मोठ्या लोकांची जेवणाची, आणि अनेक शेतकऱ्यांनी, अनेक बांधवांनी तिथं अन्न आणलं. ठीक आहे, त्यांचेही मनापासून आभार, त्या शेतकऱ्याचं सुद्धा योगदान आहे. ठीक आहे, त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि हा सन्मान त्या सर्व शेतकऱ्यांचा आहे. आणि माझ्या शेतकरी बांधवांनी पुन्हा एकत्र यायची वेळ पडली तर पुन्हा आपण एकत्र येऊ आणि आपल्या हक्कासाठी लढू. आपण कसा लढा देता येईल आणि एम एस पी भेटलीच पाहिजे शेतकऱ्याला, कारण कोणी उद्योजक माल बनवते त्याच्या मालाचे भाव तो ठरवते, आपल्याच मालाचे साले आपल्याला भाव नाही ठरवत आहे. आणि शेतकरी घाट्यात आहे म्हणते, शेतकरी घाट्यात आला पाहिजे अशी प्रक्रिया चालू आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, शेत्या विकाच्या नाही, आपण आता मालक आहे. हे तुमच्या मालाचे भाव मुद्दामून पाडून आपल्या जवान पोराईत अशी मेंटॅलिटी बनवत आहे का हे शेती ठीक आहे परवडत नाही, तुम्हाला मालाले भाव भेटत नाही. मग आता परवडत नाही अशी जेव्हा मेंटॅलिटी होईल ना, कर्ज जास्त होईल तर शेती का करण, या विकन, इका इकत कोण घेईन, याचे जवाई आहे ना मुक्या अन्या, ते घ्यायला तयार आहे.
आणि आपण शेती विकू, ते कंपन्या उघडन आणि त्या कंपनीत आपण बारा पंधरा हजारानं नोकर म्हणून काम करण. ही अशी व्यवस्था निर्माण करायच्या मागं हे मोदीचं सरकार आणि हिचं देवाभाऊचं सरकार लागलं आहे. म्हणून ते एक रुपया वार्षिक भाड्यानं एक हजार पन्नास एकर जमीन बिहारची देते. हाय का भेटन का कुठं? एक रुपया वार्षिक भाडं हा भेटन का? नाही भेटू शकत. आता ठीक आहे, सी सी आय माहीत आहे तुम्हाला, कॉटन कापूस खरेदी करते. सी सी आयनं मागच्या वर्षी लिमिट ठेवली कापसाची तीस क्विंटल प्रति हेक्टर. सी सी आय कापूस खरेदी करते हमी भावात, आठ हजार आठशे ऐंशी रुपये हमी भाव आहे. आता त्या कापसाचे भाव आता म्हणते का फक्त तुम्ही चौदा क्विंटल कापूस देऊ शकता हेक्टरी. कसं पॉसिबल आहे? म्हणजे एका एकरात पाच क्विंटल कापूस, साडेपाच क्विंटल कापूस, एकरी बारा क्विंटल तुम्ही बीटी लावायला लावली, बारा तेरा चौदा पंधरा वीस क्विंटलपर्यंत कापूस पिकते नाही का? म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे का इथं आता जे आहे त्या शेतकऱ्याचे हमी भाव नाही भेटले तर तुमच्यापाशी नाफेड आहे, सी सी आय आहे, ते फक्त मोजक्या लिमिटेड बोटावर मोजण्या लो सारख्या लोकांचं पीक घेते. आणि म्हणते तुरी घ्यायच्या असन तर म्हणते बारदाना संपला म्हणते देवाभाऊ, आणि सिमेंटवर टाकाले ट्रकनं बारदाना येते. हा, ते सिमेंटच्या रोडवर टाकायला ट्रकनं बारदाना येते ना. साले उत्तरं बी असे देत नाही का जे मनाले पटत नाही. आ आमच्या इकडे चोवीस पाणी आहे विहिरीले, मोटार आहे आणि चोवीस तास लाईन नाही आहे. म्हणजे सगळं असून, संसाधनं असून पीक घेता येत नाही, आठच तास लाईन आहे. आम्हाला शेतकऱ्याले चोवीस तास उद्योगपत्याला देताना मग आम्ही ढोरं डुकरं वाय कसं आले? वावरात रात्री जागली जातो, दिवसभर मरमर करतो, जनावराचा त्रास आहे, चोवीस तास लाईन नाही. आम्हाला चोवीस तास लाईन पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर सक्तीचं सोलर करून टाकलं, म्हणते आता इलेक्ट्रिक कनेक्शन घेऊ नका, सोलर घ्या. अरे आम्हाला लाईन पाहिजे तर लाईन द्या ना, तुम्ही सक्ती कायले करून राहिले? हे तर इंग्रज बरे होते याच्यापेक्षा, असं वाटते कवा कवा हे इंग्रजापेक्षा खतरनाक आहे. हा, कापसाची आयात शुल्क अकरा टक्क्याहून शून्य टक्के आणली. हा, तिकडं बांगलादेशनं आयात शुल्क वाढून टाकले, संत्राचे भाव पडले. अशा प्रत्येक द्राक्षाचा आहे, कांद्याचा आहे, टोमॅटोचा आहे, सगळ्या शे येऊन जाऊन शेतकऱ्यावरच सगळ्या भडीमार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचे अनेक मुद्दे आहेत. बिचारा तो आता दयनीय अवस्थेत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
श्री गुरु.